नमस्कार आपण पाहतात खान्देश दर्पण पंचवीस बाय सात गजानंद स्वामी महाराज परमात्मा भगवान श्री स्वामीनारायण श्री स्वामीनारायण मंदिर सावदा येथील राधाकृष्ण देव हरिकृष्ण महाराज यांच्या सानिध्यामध्ये आपण सर्व आहोत आणि प्रतिवर्षाप्रमाणे भगवान श्री स्वामीनारायण यांची आज्ञा श्रीमद भागवतम शास्त्र शास्त्रम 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 हे श्रवण करण्याची दशम दशमपंचमस्कंद याज्ञेवर्ग्यस्थस््रुती ही भक्तिशास्त्रम योगशास्त्रम धर्मशास्त्रम क्रमेण वयी अलौकिक आज्ञा की ज्या शास्त्राला भक्तिशास्त्र मानलं गेलं आहे दशम स्कंद आणि पंचमस्कंद असा हा भागवत ग्रंथ भगवान स्वामीनारायण यांची अशी दिव्य आज्ञा आहे की प्रतिवर्षामध्ये एक वेळा श्रावण मासा एकस्मिन एक श्रावणी मासी एक वेळा श्रावण मासामध्ये हे शास्त्र श्रवण करायला पाहिजे आणि या शास्त्राचा अभ्यास करायला पाहिजे हे शास्त्र वाचन करायला पाहिजे श्रवण मनन आणि निधी ध्यासी हो। अशी अलौकिक आज्ञा भगवान स्वामीनारायण यांनी आपल्याला दिलेली आहे आणि अशा कथा करण्यासाठी आपल्याला ज्यांचा लाभ दिव्य लाभ मिळणार आहे असे वक्ता महोदय सद्गुरू शास्त्री श्री अनंत प्रकाश दासजी आणि असं दिव्य आयोजन आपल्या ह्या श्री स्वामीनारायण मंदिराचे कोठारी सद्गुरू शास्त्री स्वामी श्री स्वयंप्रकाश दासजी यांच्या सान्निध्यामध्ये असं हे दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे एक सप्टेंबर ते सात आठ सप्टेंबरपर्यंत ही कथा श्रवण तुम्हाला कळवतील त्याचप्रमाणे वक्ता महोदय आणि समस्त सत्संग समाज श्री स्वामीनारायण मंदिर सत्संग समाज आपला हा सावदा निवासी हरिभक्त महिला मंडळ यांच्या सर्वांच्या सानिध्यातून स सहकार्याच्या माध्यमातून असा हा कार्यक्रम आगळावेगळा घडत असतो तर आठ तारखेला सुंदर त्या ठिकाणी आपल्या ह्या ठिकाणी समाप्ती होणार आणि प्रसादाचंसुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे महाप्रसाद तर आपण सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा त्याचप्रमाणे आमचे संपूर्ण सावदा नगर आणि त्यामध्ये पण आता गणपती महोत्सव आहे तर सर्व गणेश मंडळांनासुद्धा आमंत्रित आम्ही करत आहोत तर सर्वांनी इथं उपस्थित राहावे आणि सर्वांनी लाभ घ्यावा असतं धन्यवाद जय श्री स्वामीनारायण खरं तर प्रतिवर्षाप्रमाणे आपला हे, आहे हे या बातमीचे प्रायोजक नमस्कार माझे नाव प्रिया जाधव हो। सर सावदा फैसपूरकरांनं तुम्हाला आता किराणा घेण्यासाठी जळगाव भुसाल जायची काहीच गरज नाही आहे सो आपल्या फैसपूरमध्येच एका महिला उद्योजकने स्टार्ट केलेले आहे प्रतीक सुपर शॉप अँड ड्रायफ्रूट्स फ्रुट्स तर चला बघूयात गणेश उत्सवानिमित्त यांनी इथे काय ऑफर लावली आहे चला तर मग बघूयात तिथे कोणते कोणते प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत तर आपण बघू शकता प्रोटीनशी रिलेटेड प्रोडक्टसुद्धा इथे अवेलेबल आहेत टी अवेलेबल आहेत आणि हेअर ऑइल अवेलेबल आहेत मध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहेत आणि पेस्ट वगैरे अवेलेबल आहेत पेस्टमध्ये पण आपण बघू शकता की भरपूर व्हरायटी इथे आहे आणि मध्ये तर खूपच आहे सो इथे शॅम्पूज आहे व्हरायटीमध्ये खूप सारे आणि फेस वॉशेस आहेत नंतर कॉस्मेटिकमध्ये क्रीम्स आहेत पावडर्स आहेत टॅल्क्स आहेत ओके देन रूम फ्रेशनर्स वगैरेसुद्धा अवेलेबल आहेत त्यानंतर वुमेन्स आणि मेन्सला ज्या काही गोष्टी हव्या असतात त्या सगळ्या तुम्हाला इथे अवेलेबल होतील नंतर वुमन्सशी रिलेटेड म्हणजे पिरियड्सशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत ते तुम्हाला इथे अवेलेबल होतील त्यानंतर इथं रूम क्लिनिंगसुद्धा रूम क्लिनिंगसाठी आता असलेले प्रोडक्टसुद्धा अवेलेबल आहेत सो सोप्स अवेलेबल आहेत त्यानंतर डाळी वगैरे तुम्हाला इथे रिजनेबल रेटमध्ये मिळतील oh. ओके देन आपल्याला हवा असलेला जो पण बासमती राईस वगैरे ते पण तुम्हाला वन के जी पॅकेजिंगमध्ये मिळून जाईल त्यानंतर आंघोळीचे जा साबणसुद्धा इथे अवेलेबल आहेत Uh, कपड्यांचेसुद्धा साबण तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये मिळतील uh, त्यानंतर वन के जी पॅकेजेसमध्ये तुम्हाला इथे डिटर्जंट पावडर वगैरे मिळेल अजून वॉशिंगसाठी जे काही प्रोडक्ट्स यूज होतात तेसुद्धा तुम्हाला मिळेल आणि ते फाय फाईव्ह के जीमध्ये सुद्धा पॅकेजिंग आहे ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होईल त्यात त्यातसुद्धा तुम्हाला हवा तसं कन्सेशन मिळेल आणि त्यानंतर सुद्धा अवेलेबल आहेत यामध्ये सुद्धा आपल्याला खूप सारी ऑफर अवेलेबल होईल गणेशोत्सवानिमित्त त्यानंतर कॅम्फर आहेत आणि मसाले सुद्धा अवेलेबल आहेत जो तुम्हाला हवा तशी भाजी बनवा तसा मसाला यूज करा सगळं काही तुम्हाला इथे अवेलेबल होईल त्यानंतर मध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे तुम्ही बघू शकता नंतर तिखट वगैरे आहे बिस्किट्स वगैरे आहेत बिस्किट्सचे खूप मोठे मोठे पॅक्स आहेत छोटे आहेत लहान मोठे दोघांमध्येही तुम्हाला व्हराय कन्सेशन आणि होलसेल रेटमध्ये मिळून जाईल ओके साखर आहे साखरची ते टू के जीमध्ये थ्री के जीमध्ये फाईव्ह के जीमध्ये पॅकेजिंग केलेली आहे कमल जिरा आणि कमल शोपमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर होलसेल रेट मिळेल तोही तुम्ही बाय करू शकतात त्यानंतर तीळ आहे आपल्याकडे सुद्धा अवेलेबल आहे डॉल्फिनचा साबुदाणा हा आपल्याकडे डबल हत्तीसुद्धा अवेलेबल असतो सो तोही तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये मिळेल त्यानंतर आपल्याकडे बिस्किट्समध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या पॅकेजेस अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला खूप व्हरायटी मिळेल खूप सारे ग ब्रँड्स मिळतील खूप सारे कंपनीज मिळतील त्यानंतर आपल्याकडे वन के जीमध्ये पिकल अवेलेबल आहेत तर मध्ये पण आहे आणि जे आपल्याला रेग्युलर लागतं ते सुद्धा अवेलेबल आहे छोट्या पॅकेजिंगमध्ये सुद्धा आपल्याला मिळून जाईल त्यानंतर आपल्याकडे खूप सारी फरसांची सुद्धा व्हरायटी आहे सो कम अँड बाय ऑल प्रोडक्ट्स ओके सो मेन गोष्ट अशी की मी तुम्हाला आधी जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा सांगितलं की आपल्या जी महिला उद्योजक आहे त्यांनी स्टार्ट केलेलं आहे प्रतीक सुपर शॉप अँड ड्रायफ्रूट्स कारण हे ड्रायफ्रुट्स नाव त्या नावाशी रिलेटेड आहे सर एक प्रश्न पडतोस की ड्रायफ्रुट्सची काय रेट असेल काय नाही सो ड्रायफ्रुट्स इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे अवेलेबल होऊन जातील सो तुम्ही बघू शकता आपल्याकडे ड्रायफ्रुट्समध्ये भरपूर अव व्हरायटी आहे वॉलनट्स uh, आहेत मखाना आहे खजूर आहे ओली खजूर आहे सीडलेस uh, आहे सीडेड आहे सगळं काही तुम्हाला अवेलेबल होईल काजू आहेत बदाम आहेत पॅकेजिंगमध्ये uh, सुद्धा मिळेल आणि लूजमध्ये सुद्धा मिळेल सो so, मध्ये तुम्हाला भरपूर कन्सेशन मिळेल तुम्हाला जसं हवं तसं कन्सेशन मिळेल आणि रिजनेबल रेट आणि होलसेल भावात मिळेल ओके सो आपल्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळसुद्धा अवेलेबल आहेत चिनोर आहे बासमती आहे कालीमूच आहे भरपूर सारी व्हरायटी आहे सो आपण ते सुद्धा इथून बाय करू शकतात आणि आपल्याकडे पंधरा लिटर आणि पंधरा किलोमध्ये सुद्धा तेलाचे टीप आणि तेलाची कॅनसुद्धा अवेलेबल आहे आणि इवन आपल्याकडे लूज सुद्धा असतं जर तेही आपल्याला घ्यायचं असेल किंवा तुम्ही येताना काही नसेल आणलं ला तर तुम्हाला इथून कॅन पण अवेलेबल होऊन जाईल सो तुम्ही ती इथून पर्चेस करू शकता त्याचं तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस लागून जातील तेही काही तुमच्याकडून जास्त घेतले जाणार नाही सो तेपन के ते आ, तुम्ही ते पण घेऊ शकता आणि लूज ऑइल आम्ही सुद्धा तुम्हाला ते पॅक करून देऊ तुम्ही व्हरायटी बोला पाच लिटर कॅनमध्ये सुद्धा आपल्याकडे ऑइल ऑइल अवेलेबल अभिल, आहेत आणि पंधरा लिटरमध्ये आपल्याला सोयाबीन ग्राउंडनट आणि सनफ्लावर या तिघ मध्ये आपल्याला इथं मिळून जातील ओके सर ज्यांची आपण मग अशी गोष्ट करत होतो की ते महिला उद्योजक कोण आहेत तर चला भेटवते तुम्हाला या या मॅडम नमस्कार मी वैशाली अरुण होले या प्रतीक सुपर शॉप अँड ड्रायफ्रूट यांची संचालिका मी सांगू इच्छिते की गणेश गणेश उत्सवा निमित्त आपण जी ऑफर आयोजित केलेली आहे तर त्याचा प्रत्येकाने उपभोग घ्यावा असतील धन्यवाद प्रतीक सुपर शॉपी अँड ड्रायफ्रूट आसाराम नगर प्लॉट नंबर दोन खाचळे हॉस्पिटल मागे फैजपूर तालुका यावल जिल्हा जळगाव मोबाईल नंबर एट फाय फाईव्ह नाईन वन एट वन वन टू अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा आंदेश दर्पण रोहित बाय सात आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा